मनामध्ये बसली, किती गोड हसली, पोरगी हाय कसली, प्रेमामध्ये फसली. मला दिसली तू, मनामध्ये बसली तू, भारी कसली तू, किती गोड हसली तू. मला वाटतंय माझी जुनी मैत्रीण तू, वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू. मला दिसली तू, मनामध्ये बसली तू, भारी कसली तू, किती गोड हसली तू. मला वाटतंय माझी जुनी मैत्रीण तू, वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू. ऐक ना, माझा नंबर घे, मला मिस कॉल मार, तू थांब तिथं मी आणतो कार. मला आई वडील अन मित्र चार, आज सुट्टी मला कारण रविवार. लोड नको घेऊ, नेहमी स्माईल कर, मला मिस केलं माझा नंबर डायल कर. दोघं डान्स करू, माझ्यासोबत वाईब कर, माझा हात पकडून फ्युचर आपला ब्राईट कर. तुझे डोळे, तुझे केस, तुझं रूप किती भारी, तुझे होठ, तुझे शब्द, तुझे गाल किती भारी, तुझं हसणं, तुझं रुसणं, तुझे नखरे किती भारी, तुझं वागणं, तुझं असणं, मला बघणं किती भारी. पाणीपुरी खाणार का भेळपुरी, तुला काय पाहिजे मला फक्त सांग पोरी. मित्र माझे म्हणतात जोडी आपली लई भारी, मी असलो सावळा माझी वाली लई गोरी. मला दिसली तू, मनामध्ये बसली तू, भारी कसली तू, किती गोड हसली तू. मला वाटतंय माझी जुनी मैत्रीण तू, वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू. मला दिसली तू, मनामध्ये बसली तू, भारी कसली तू, किती गोड हसली तू. मला वाटतंय माझी जुनी मैत्रीण तू, वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू.
किती गोड बघतोय तो, माझ्याशी बोलतोय, मला त्याचा नाद लागतोय. देव जोडी आमची जोडतोय. त्याने स्माइल दिली, प्रेमाची साईन दिली, त्यासोबत डोळ्यांना लाईन दिली. पहिल्यांदा करंट लागलाय हा, कोणीतरी इतकी भारी वाईब दिली. मी ब्लश झाले, तुझी क्रश झाले, मी तुझीच आहे, तुझ्यासाठी मस्त झाले. तुला फील केलंय, तू मला किल केलंय, मी तुझीच आहे, तुझ्यासोबत रील केलंय.
भलती आवडस माले, काय सांगू इनी गोट भारी चाले, तुनासाठी काय पण सांगस तुले. जवळ म्हणा ये वाजस थंडी गारे, माले थंडी गारे. कार्यक्रम थोडा आठे बिकट शे, तुनीवाली साधी मनीवाली तिकट शे भो. भारी दिशी राहिनी तिले सांगणे, तिले उन्हा राग आते मने विकट शे भो. किती क्यूट किती छान दिसते तू परी, जीवनामध्ये आली आणि जखम झाली बरी. वेळ माझी बदलली गोष्ट आहे खरी, तू माझी लक्ष्मी मी तुझा हरी. फोडायची का सुपारी?
हो, बघितलं पोरा तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा, मनामध्ये गुदगुललं पहिल्यांदा, स्लो मोशन झालंय पहिल्यांदा पहिल्यांदा.
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा तवा पहिल्यांदा, आर आर मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, सगळीकडे स्लो मोशन झाले पहिल्यांदा पहिल्यांदा. बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा तवा पहिल्यांदा, आर आर मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, सगळीकडे स्लो मोशन झाले पहिल्यांदा पहिल्यांदा. मनामध्ये बसली, किती गोड हसली, पोरगी आहे कसली, प्रेमामध्ये फसली.
मला दिसला तू, मनामध्ये बसला तू,
भारी कसली तू, किती गोड हसली तू.
मला वाटतंय माझा जुना मित्र तू.
वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू. मला दिसली तू, मनामध्ये बसली तू, भारी कसली तू, किती गोड हसली तू. मला वाटतंय माझी जुनी मैत्रीण तू, वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू. मनामध्ये बसली, मनामध्ये बसली, मनामध्ये बसली.
खुश का? आला पार्ट 2.